नमस्कार मित्रांनो, मी सलोनी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आत्ता तयारी चालू आहे गोकुळाष्टमीची. गोकुळ पूजायचा आहे श्रीकृष्ण आणि बायका सर्व पूजा करतात. चार मिनटं राहिले, पूजा चालू आहे. त्यानंतर श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करणार आहोत आम्ही.
कसला सुलाराचा
पाणी जास्त नका होतो, पाणी तसं नाही, पाणी नाही.
सुका.
त्याला कसं घेत हाताने थोडा नाही ना. ए दीपाबाई
ये.
झालं.
बाय झालं माझ्या.
बाबा मग आतून झोपा,
करा
चार मिनिटात पटकन, चार मिनिटं.
हा, घे, झालं.
चार मिनिटं.
धरला नाही काय? उपवास धरला नाही काय?
तो काय गेलो, काय नाही काय
असला तरी यायसाठी.
काय?
थांब आमचं गोकुळाष्टमी तेवढीच, बाकी काही नाही.
थांब थांब थांब. दे पाणी. पाणी हातात दिलंस तर झालं. पाळणा किती नाही, पाळणा. ऐ, पाळणा कुठं आहे?
टाइम काढला का?
हा तुझा आहे ना?
ते आता पूजा करताना मंत्र चालू कर तुझा.
हा कर.
बडबडते मला ही.
वासुदेव म्हण.
झालं.
भटजी बसलेला तर मंत्र म्हणायचा.
भटजी मोठा आहे, लय लांबून मागवले.
माझी तिकडी वाट पडणार आहे खाली.
बस बस.
गेली गेली. होय गेली. तुम्हाला माहिती आहे प्रॉब्लेम. हा कडक झालाय बा.
अगं ते गरम गरम असतो ना तेव्हा खायला मस्त वाटतो.
कधी केली ती?
दूध होतं.
तरी म्हणजे नाव काय वस्तू बनवले नाव खराब खाणारच नाही.
त्याच्यावर
दूध रव होतं थोडस रस.
काही बनवू दे.
दूध नको होतं.
कुठे गेली?
मी गाणं म्हणणार आहे ना मग फोटो नको काढायला.
सोनू नाही ना ती कमी.
गाणं म्हणताना तू म्हणताना दिसली पाहिजेस तिला.
ओके.
भैया कशी जागा बदलली.
तुम्ही आता पोरी, आम्ही म्हाताऱ्या. ए, मग आता सांगितलं मी.
हा बोल चल.
तुम्ही आता पोरी, आम्ही आता म्हातारी.
तरी कधी बघायला लागली ना ते ब- मस्त. काहीतरी ठेवाय.
झालंय.
कृष्ण जन्माला आनंद झाला कंसाच्या काळा.
यशोदा माई झोके देई जो जो रे बाळा, कृष्ण जन्मला आनंद झाला कंसाच्या काळा. यशोदा माई झोके देई जो जो रे बाळा, राधेच्या डोईवरी दुधाचे माठ उघडे आहे नंदाचा ताणा अडविल वाटेला. कृष्ण जन्मला आनंद झाला कंसाच्या काळा. यशोदा माई झोके देई जो जो रे बाळा.
सुरुवात वाजव.
जगता दुर्गता करता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, तुळशीचे नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर बरोबर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड ते नैना, सहस्रामाचा भडकारे सदना, संकटी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्राह्मणी माळा, दिशे कंठी काळा ते कंठी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी.
बाळा दुनिया जणी वाहे तुळसुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुवर्णांच्या माळा. विभूतीचे उदरवण नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा वेळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दत्ता सागर मंथन केले, त्यामाजी औषध हर हर सापडले. देवा सुमन प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. चक्रांबर सुंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन वाचे उच्चारी. शतकोटी केली वाचे उच्चारी, रघुवीर रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. ओ वाळू आरती मदन गोपाळा, ओ वाळू आरती मदन गोपाळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. चरण कमळ ज्याचे अति सुकुमार, चरण कमळ ज्याचे अति सुकुमार. स्वच्छ पंचाकुश विराजे तोंडर, स्वच्छ पंचाकुश विराजे तोंडर. आरती मदन गोपाळा, ओ आरती मदन गोपाळा. श्याम सुंदर गळा. अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रखुमाई दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय तुळशी माळा गळा ठेवून कंठी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. वेणुनाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राणी रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, तुझ्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन चंद्रभागेमध्ये स्नान ते करती, दर्शन सोहळा मात्रे तया होई मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. विठ्ठले माझे माऊली, जय विठ्ठले नाही माऊली, चित्रावरी कर चित्रावरी कर ठेवूनी वाट मी पाहे, देवा तुझी वाट मी पाहे. जय विठ्ठले माझे माऊली, जय विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती धाडी रोप, आलिया गेलिया हाती धाडी रोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. जय विठ्ठले माझे माऊली, जय विठ्ठले माझे माऊली.
अगं सदा सर्वदा.
सदा सर्वदा.
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता.
मोरया
मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल कोटी.
बोला राधा कृष्णा की जय, गोपाळ कृष्ण की जय, गोविंदा.
एकदा एकदा झोपतो आहे ना.